श्री स्वामी समर्थ. एकदा यमदेवाने आपल्या एका दूताला पृथ्वीवर पाठवले. एका स्त्रीच्या मृत्यूनंतरच्या गतीचे कार्य त्याच्यावर सोपवले होते. तो तेथे पोहोचला, पण थोडा भ्रमातच पडला. स्त्रीचे तीन लहान जुळ्या मुली होत्या. त्याचे वडील तर खूपच आधी देवाघरी गेले होते आणि आता आईविना ती मुली अनाथ होणार होती. हे सर्व बघून दूताला दया आली व त्या स्त्रीला आपल्याबरोबर न नेता रिकाम्या हाताने तो यमदेवाकडे परत गेला आणि त्यांनी तिथली सर्व परिस्थिती यमदेवाला सांगितली. ते ऐकून यमराज भडकले, तू काय स्वतःला परमेश्वर समजतोस का? प्रत्यक्ष परमेश्वरसुद्धा निसर्ग नियमामध्ये हस्तक्षेप करत नाही, मग तू कोण? तू एवढा मोठा लागून गेलास. त्या स्त्रीचा मृत्यू तर अटळ आहे. मी दुसऱ्या दूताजवळून ते काम करून घेईन. पण आता तुला मात्र मी सांगितलेल्या आज्ञाचे पालन न केल्यामुळे तुला त्याची शिक्षा भोगण्यासाठी पृथ्वीवर जावं लागेल. जोपर्यंत तू स्वतः 3 वेळा मूर्खपणा करत नाही व स्वतःच्या मूर्खपणावर स्वतःच हसणार नाहीस, तोपर्यंत तुझी सुटका नाही. तू इथे परत येऊ शकणार नाहीस. देवदूत शिक्षा भोगण्यास तयार होतो. यमलोकातून त्याला जमिनीवर वस्त्रहीन अवस्थेत हाकलल्या जातं. त्या सुमारास एक समोरून चर्मकार येतो. थंडीचे दिवस असतात. आपल्या बायको मुलासाठी गरम कोट, ब्लँकेट खरेदी करण्यासाठी तो बाजारात चाललेला होता. त्याने त्या वस्त्रहीन देवदूताला बघितले. त्याला त्याची दया आली व त्याने घरातील लोकांच्यासाठी कपडे खरेदण्याऐवजी त्याने त्या माणसासाठी कपडे, ब्लँकेट वगैरे खरेदी केले व नंतर अचानक त्या चर्मकाराला काय वाटलं कोणास ठाऊक, देव जाणे, तो त्या दूताला म्हणाला, अशा घरदार नसलेल्या अवस्थेत तू कसा काय राहणार आहेस? तू माझ्या घरी चल. काही दिवस माझी पत्नी तुला बघून चिडचिड करेल, पण तू मनाला लावून घेऊ नकोस. काही दिवसांनी सगळं काही ठीक होईल. त्या दूताला घेऊन तो आपल्या घरी आला. त्याची ओळख करून दिली. चर्मकाने सांगितलं की हा काही दिवस आपल्याकडेच राहणार आहे. घरी आलेल्या अंगचुकाला बघून पत्नीला खूप राग आला. त्याच्या समोरच त्याची बायको म्हणाली, इथं आपल्याला खायला नाही आहे आणि त्यात ही भर कशाला? हे शब्द ऐकून पहिल्यांदा देवदूत हसला. चांभाराला आश्चर्य वाटलं की तुला एवढं ती बोलली आणि तू त्यावर हसला आहेस. त्यावर देवदूत म्हणाला, अशा प्रकारच्या अजून 2 घटना झाल्यावर त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की मी का हसलो, याचे उत्तर मी तुम्हाला देईन. आजच्या घटनेवर दूत हसला कारण पत्नीला हे माहीत नव्हतं की तिच्या पतिदेवाने ज्याला घरी आणलं आहे तो सामान्य मनुष्य नसून त्याच्यामध्ये दैवी शक्ती आहे, ज्याच्या पदस्पर्शाने पुढील काही दिवसातच त्याचे भाग्य उजळणार आहे. मनुष्याचे विचार किती सीमित व स्वार्थी असतात.
पत्नीला आपल्या मुलासाठी गरम कोट व ब्लँकेट न घेतल्यामुळे दुःख झालं होतं. इकडे 7 दिवसातच देवदूताने चांभाराचं सर्व काम शिकला व देवदूताने बनवलेले चामड्याचे बूट एवढे लोकप्रिय झाले की जो तो त्याची स्तुती करू लागला. देवदूताच्या कौशल्यामुळे हळूहळू तो चांभार धनवान होऊ लागला. अवघ्या 6 महिन्यातच त्याची अशी ख्याती पसरली की ह्या चांभारासारखे बूट कोणीही बनवू शकत नाही. अन्य देशातील राजाचेही जोडे बनवण्याचे काम चांभाराकडेच येऊ लागले व घरामध्ये अपार संपत्ती येऊ लागली. काही दिवस, महिने, वर्ष असेच सरकत होते. एकदा असं झालं की सम्राटचा एक अधिकारी आला. चांभाराकडे कातडं घेऊन म्हणाला, हे खूप दुर्मिळ असे महाग कातडे आहे. तुझी कारागिरी सम्राटला खूप पसंत आहे, म्हणून सम्राटनी तुझ्याकडे हे कातडे आपले बूट बनवण्यासाठी दिलं आहे. चूक झाली तर सम्राट क्षमा करणार नाही. लक्षात ठेवा, सम्राटच्या पायाकरिता बूट बनवायचे आहे, चप्पल नाही. अधिकाऱ्याने स्पष्टपणे सांगितले. चांभाराने सुद्धा देवदूताला बजावले, हे बघ, सम्राटच्या पायाकरिता या दुर्मिळ कातड्याचे बूट बनवायचे आहेत, स्लीपर नव्हे व कातडेसुद्धा बुटाच्या मापापुरतेच आहे. काही गडबड झाली तर नसती आफत आणू नकोस. एवढे सांगून सुद्धा देवदूताने स्लीपरच बनवली. त्यांनी त्या कातड्याची चप्पल बनवली. चांभाराने ते चप्पल बघितल्यावर तो इतका क्रोधित झाला व देवदूताला काठीने मारू लागला. तू मला फासावर लटकवणार आहेस का? इतके वेळा सांगून तरी तू चप्पल का बनवलीस? देवदूत जोरजोरात हसू लागला. तेवढ्यात सम्राटचा अधिकारी आला व म्हणाला, बूट नको, स्लीपर बनवा. आपल्या सम्राटना कालच देवाज्ञा झाली आहे. उद्या त्यांचा अंतिम विधी आहे. भविष्यात काय होणार आहे हे कोणालाच माहीत नसतं. सम्राट जिवंत असताना बुटासाठी आटापिटा होता, आज चप्पल हवी त्यासाठी. कारण अशी प्रथा होती की मृत व्यक्तीच्या पायामध्ये चप्पल घालायची. चांभाराने त्याला लगेच स्लीपर काढून दिल्यात. अधिकारी निघून गेल्यावर चांभार देवदूताच्या पाया पडून क्षमा मागू लागला, मी तुला उगाच मारले. देवदूताने शांतपणे सांगितले, अरे, यात तुझी काहीही चूक झाली नाही. तुझा काहीही दोष नाही. मी माझ्या कर्माची शिक्षा भोगतोय. आज दुसऱ्यांदा देवदूत हसला. कारण भविष्य अज्ञान आहे. भविष्यात काय होणार आहे हे कोणालाच माहीत नाही व आपण विनाशी इच्छांच्या मागे धावत सुटतो. सध्या प्रत्येक घटनेमध्ये सुद्धा आपण चिडचिड करत असतो. मृत्युघटिका समीप असताना जीवनाचे गणित बांधत राहतो. नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असते. देवदूताला जाणवू लागलं. त्या 3 अनाथ मुलींच्या भवितव्य काय हा विचार त्याच्या मनामध्ये आला आणि तो विचार करत होता की काही दिवसातच तिसरी घटना घडली. एक दिवस चांभाराकडे श्रीमंत घराण्यातील एक वृद्ध स्त्री आली व बरोबर 3 सुंदर युवती आल्या. तिन्ही युवतीचे लग्न ठरले होते. त्यांच्यासाठी उत्तम चढावाचे जोड बनवून हवे होते. देवदूताने 3 मुलींना पाहता क्षणीच ओळखले, ह्या त्याच 3 मुली आहेत.
ज्यांच्या मृत आईकडे बघून त्याला दया आली होती व नियतीमध्ये स्वतःहून मी हस्तक्षेप केला तो आज मी त्याची शिक्षा भोगत आहे. त्या तिघीजणी अतिशय सुंदर व समृद्ध दिसत होत्या. देवदूताला उत्सुकता वाटली. त्याचबरोबर तो जे वृद्ध स्त्री होती ती कोण आहे? वृद्ध स्त्रीला त्याने विचारले. तिने सांगायला सुरुवात केली, ह्या मुली माझ्या घरासमोरच राहत होत्या. यांची आई लहानपणीच देवाघरी गेली. ती अतिशय दारिद्र्य दिवस काढत होती. तिच्या पश्चात ह्या मुलींचा कसं होणार? मला दया आली व ह्या मुली तिघींना मी दत्तक घेतले. मलाही संतान नव्हती. मी स्वतःच्या मुलीप्रमाणे यांचे पालनपोषण केले. आता सम्राटच्या राजपुत्राशी या तिघी जणींचा विवाहसुद्धा आहे. हे ऐकल्यावर देवदूत तिसऱ्यांदा व शेवटचा हसला. त्याने चांभाराला स्वतःच्या हसण्याचे कारण सांगायला सुरुवात केली. आज जर त्या तीन मुलींची आई जिवंत असती तर ह्या तिघीजणी दारिद्र्य भोगत बसल्या असत्या. पण आता आई नसल्यामुळे वृद्ध स्त्रीला दया आली व तिच्या संपत्तीला वारस मिळावा व तिघीजणींनी समृद्ध उपभोगले. तसेच वृद्ध स्त्रीला संतान सुख मिळाले. देवदूताने सांगितले, मी चुकलो होतो. नियती कधीच कुणाचे वाईट करत नाही. तिच्या कार्यामध्ये मी हस्तक्षेप केल्याने मला जे शिक्षा मिळाली होती ती आज पूर्ण झाली. आता मी तुझा निरोप घेतो. देवदूत पाहता पाहता तिथून अदृश्य झाला. कथा मात्र जरी इथे संपली असली तरीही त्याचा सारांश मात्र कायम आपल्याबरोबर ठेवायचा आहे. एकंदरीत सध्याचा वातावरण व काहीच अपमृत्यू, देहहत्या बघून बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो, इतक्या तरुण वयात ही व्यक्ती का गेली? त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबाचे, मुलाबाळाचं काय होणार? काही जण तर ह्या घटनाकरता परमेश्वराला दोष देतात. ज्या परमेश्वराचे वर्णन आपण कृपाळू असं करतो तो आपल्याच मुलांशी असं निष्ठुरपणे कशाला वागेल? मनाला येईल तसं स्वतः वागायचं आणि तशा चुका करायच्या व शिक्षा भोगताना मात्र प्रेमळ परमेश्वराला नावं ठेवायची, परमेश्वराला दोष द्यायचा. वरील सर्वांच एकच उत्तर म्हणजे कर्म सिद्धांत. परमेश्वर कर्मामध्ये कधीही ढवळाढवळ करत नाही, पण कर्मभोगाच्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग मात्र सुचवितो. आणि म्हणूनच परमेश्वर म्हणतात की सदैव आपल्या कर्मावर लक्ष द्या, कर्म खराब करू नका, कारण कर्म ही तुमचं उद्याचं भविष्य आहे. कर्मामुळेच तुमचे भविष्य घडते, कर्मामुळेच मनुष्य ओळखला जातो. म्हणून कधीही आपले कर्म खराब करू नका. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल, ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.